नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आधी घरावर दगड पडत होते. सी सी टी व्ही बसवताच दगड पडायचं थांबलं आणि भलतंच घडू लागलं. पण नेमकं हा जो काही भलताच प्रकार घडलेला आहे त्याने मात्र संपूर्ण कुटुंबच काय तर ग्रामस्थ देखील हैराण झाले आहेत. हे हैराण करणारं प्रकरण काय आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी C M marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. सध्या जिल्ह्यात रात्री तसेच दिवसा देखील चोरीच्या घटना घडत आहे, त्यामुळे नागरिक चांगलेच भयभीत झालेले आहेत. मात्र आता जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर या गावात अत्यंत विचित्र प्रकार घडत आहे. यामुळे ते कुटुंबच नव्हे तर आसपासचे शेजारी तसेच पोलीस देखील या अनोख्या प्रकाराने चक्रावून गेले आहेत. पाहूया नेमकं काय प्रकार घडला आहे ते. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर खुर्द येथे मोहन केशव पुजारी हे कुटुंब राहतं. दरम्यान मागील आठ दिवसांपूर्वी त्यांच्या घरावर अचानक कुठून तरी दगड येत होती, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी C C T V camera बसवला. मात्र त्यानंतर दगड येणं बंद झालं. परंतु त्यानंतर आता अचानक त्यांच्या घरातील वस्तू आपोआप पेट घेऊ लागल्या आहेत. घरातील गादी, उशी, प्लास्टिकच्या वस्तू या आपोआप पेटू लागल्या. शुक्रवारी सायंकाळी साडेचार वाजता पुजारी कुटुंबीय घरी नसताना त्यांच्या घरातील गादीने आपोआप पेट घेतला. थोड्या वेळात किचन रूममधील वस्तू देखील जळाल्या. या घटनेमुळे पुजारी कुटुंबीय पूर्णतः घाबरून गेले. त्यांनी तातडीने आपल्या वस्तू शेजारच्या घरात नेऊन ठेवल्या. तसेच त्यांनी घरातील पूर्ण सामान देखील बाहेर आणून ठेवलं व काही वस्तू शेजाऱ्यांच्या घरात ठेवल्या. परंतु त्यानंतर काही वेळातच ग्रामस्थासमक्ष त्या वस्तूंनी पेट घेतला. त्यामुळे ग्रामस्थ देखील अचंबित झाले. दरम्यान ही घटना समजताच श्रीरामपूर शहर पोलीस तसेच अनिसचे कार्यकर्ते देखील घटनास्थळी दाखल झाले व पुजारी कुटुंबियांचे व ग्रामस्थांचे प्रबोधन करून या घटनेमागे असलेले कारण निश्चितच शोधून काढू असे आश्वासन पुजारी कुटुंबियांना दिले. मात्र याबाबत जसे जसे नागरिकांना माहीत होत आहे तसेच ही घटना पाहण्यासाठी आसपासच्या परिसरातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने गोळा देखील होत आहे. पण यामागचं सत्य काय आहे हे अजूनही समजलं नाही. तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.